महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं तीन लाख रुपयापर्यंतचा तरी चाळीस हजार कोटी रुपये या कर्ज सर... माफ होईल कारण आपण ती घोषणा केलेली आहे राज्यभरामध्ये मीडियामध्ये टीव्ही मध्ये सोशल मीडिया मध्ये लोकांनी बघितलंय आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडं आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत अजितदादा पवार आहेत एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शेतकरी कर्जामध्ये आणि आपल्याही भाषणामध्ये निवडणुकीच्या आपण कर्जमाफीची घोषणा केलेली होती मला अपेक्षित आहे की याच सदनामधून आपण आप सरसकट आणि मार्च पर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी तो, तो कर्जमाफीच्या संदर्भात जाहीरनाम्यात आम्ही जे सांगितलेलं आहे ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू निश्चितपणे पूर्ण करू आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे जे सांगितलेलं आहे ते सगळं आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे त्याच्यामुळे ते देखील आम्ही पूर्ण